रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा म्हणजे गोकुळाष्टमीचा उपवास कधी करावा, कसा करावा, हा उपवास जो आहे तर तो कधी सोडायचा आहे. एक हजार एकादशीचं पुण्य हे आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केल्याने मिळत असतं. त्यासाठी यंदा हा उपवास नेमका कधी धरायचा, कारण की जन्माष्टमीची तिथी ही दोन दिवस आलेली आहे, त्यामुळे आपण पंधरा तारखेला उपवास धरायचा आहे की सोळा तारखेला उपवास धरायचा आहे. हा उपवास करत असताना आपण कोणते पदार्थ चुकून देखील खाऊ नये, शिवाय उपवास आपण कधी सोडावा, कसा सोडावा, उपवास सोडताना कोणता पदार्थ आपल्याला खायचा आहे, कोणता पदार्थ आपल्याला खायचा नाही, शिवाय तुम्हाला जर मासिक धर्म सूतक असेल तर आपण विटाळ असेल तर हा जो उपवास आहे तर तो कसा करावा, श्रीकृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, याबरोबरच ज्यांचे शुक्रवारचे उपवास आहेत, वैभवलक्ष्मीचं व्रत आहे किंवा शुक्रवारचा इतर उपवास असेल श्रावणी शुक्रवारचा, तर त्यांनी उपवास कसा करायचा, कधी सोडायचा याबद्दलची देखील संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते आणि भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णांची पूजा करत असतात, व्रत करत असतात, उपवास करत असतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. जन्माष्टमी म्हणजेच अष्टमी तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरत असते आणि यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमीचा दिवस हा दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे, ती आठ सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी आपल्याला साजरी करणार करायची आहे. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता, त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी येते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे हे शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमच्या परंपरेनुसार पंधरा किंवा सोळा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करू शकता. मात्र शास्त्रानुसार पंधरा ऑगस्टला जन्माष्टमी साजरी करणं हे जास्त शुभ मानलं जातं, कारण की अष्टमी तिथी जी आहे तर ती संध्याकाळी जेव्हा असते म्हणजे मध्यरात्री बारा वाजता जेव्हा अष्टमी तिथी असते त्यावेळेस आपल्याला कृष्ण जन्म साजरा करावा लागतो. आणि संध्याकाळी बारा वाजता म्हटलं तर पंधरा तारखेला संध्याकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर जी अष्टमी तिथी आहे तर ती सुरू होत आहे, म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी बाराच्या नंतर. बारा नंतर आपण खरं तर दुसरा दिवस मानत असतो, म्हणजे सोळा तारीख ही सुरू होते, तरी देखील आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी बारा नंतर जी अष्टमी तिथी आहे तर ती जास्त वेळ असणार आहे. कारण की दुसऱ्या दिवशी सोळा तारखेला बघायचं झालं तर सोळा तारखेला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनीच अष्टमी तिथी संपणार आहे. म्हणजे स शनिवारी रात्री ही अष्टमी तिथी नाही, शुक्रवारी रात्रीच अष्टमी तिथी असणार आहे. त्यासाठी आपल्याला पंधरा ऑगस्टला शुक्रवारी दिवसभर उपवास करायचा आहे आणि रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर अष्टमी तिथी सुरू होते. तर यानंतर बारा नंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा जन्माष्टमी साजरी करायची आहे, जन्मोत्सव साजरा करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी बारा नंतर आपल्याला जी जन्माष्टमी आहे तर ती साजरी करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे म्हणजे जन्मोत्सव, जन्माची जी पूजा आहे श्रीकृष्णांची तर ती करण्याचा जो मुहूर्त आहे तर तो बारा वाजून चार मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जी काही पूजा आहे तर ती पूजा करायची आहे. तुम्हाला काही सेवा करायची असतील तर त्या तुम्ही करू शकता. श्रीकृष्ण जन्माची पूजा कशी करायची याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ या अगोदर आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही श्रीकृष्ण जन्माची पूजा करू शकता, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्याला शुक्रवार दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी आपण जेव्हा श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करू तर त्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. बरेच जण काय करतात, उपवास हा बारा वाजता कृष्ण जन्म साजरा केल्यानंतर सोडतात, तर काही जण उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजे गोपालकाळ्याच्या दिवशी, दहीहंडीच्या दिवशी gopalkala करून दहीभाताचा नैवेद्य दाखवून त्यानंतर उपवास सोडतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, परंतु आमच्याकडे जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो दिवसभर केला जातो. म्हणजे आपल्याला अष्टमीच्या दिवशी पंधरा ऑगस्टला शुक्रवारी दिवसभर उपवास करायचा आहे, संध्याकाळी कृष्ण जन्म साजरा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जन्माष्टमीचा उपवास जो आहे तर तो बारा नंतर पूजा झाल्यानंतर सोडायचा आहे. उपवास कसा सोडायचा, तर उपवास सोडण्यासाठी आपण देवाला पहिल्यांदा नैवेद्य म्हणून पंजिरी बनवतो किंवा सुंटवडा बनवतो. आपल्याकडे सुंटवडा बनवला जातो. तर सुंटवडा जो आहे तर ते सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि सुंठ जी आहे तर याचा मिसळून सुंटवडा बनवला जातो. हा सुंटवडा जो आहे तर तो आपण देवाला पहिल्यांदा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सर्व पूजा झाल्यानंतर आपण तो सुंटवडा आहे तर तो वाटला जातो. मंदिरामध्ये देखील ही पूजा केली जाते आणि सुंटवडा वाटला जातो. हा सुंटवडा पहिला घास खाऊनच आपण उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडत असताना आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे, त्यामध्ये कांदा लसूण नसावा अशी शक्यतो तुम्ही भाज्या बनवा किंवा जेवण जे आहे तर ते बनवू शकता. तुम्ही वरण भात बनवू शकता किंवा तुम्ही चपाती बनवा, त्यासोबत तुम्ही भेंडीची भाजी बिना काही घालता म्हणजे त्यामध्ये कांदा लसूण न वापरता करू शकता. बटाट्याची भाजी त्यामध्ये कांदा न वा वापरता तुम्ही का करू शकता. असे जे कांदा न लसूण वा न वापरता आपण एखादी भाजी करू शकता किंवा तुम्ही डाळ खिचडी करू शकता किंवा तुम्ही दही भात केला तरी देखील का चालेल, कारण की आपल्याला श्रीकृष्ण जन्माच्या वेळी संध्याकाळी दहीभाताचा देखील नैवेद्य दाखवला जातो, त्याला आपण gopalkala असं म्हणतो. तर आपल्याला तो देखील दहीभात देखील बनवायचा आहे, तर तो दहीभात खाऊनच तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. परंतु पहिला घास जो आहे तर उपवास सोडत असताना तो सुंटवड्याचाच खायचा आहे आणि आपण दिवसभर उपवास केलेला असतो आणि त्यानंतर आपण सुंटवडा खाल्ल्यानंतर त्यामध्ये सुंठ असते, त्यामुळे आपल्या पोटाला देखील दिवसभर केलेल्या उपवासाचा त्रास होत नाही आणि पोट देखील आपले चांगले राहते. त्यासाठी संध्याकाळी सुंटवडा खाऊनच आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तुमच्याकडे जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार असेल तर दुसऱ्या दिवशी शनिवारी तुम्हाला गोपालकाल्याच्या दिवशी पुन्हा पूजा विधी करून तुम्हाला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडत असताना एका एका जागेला बसायचं आहे, आपल्याला समोर ताट घ्यायचं आहे, सर्वात आधी देवपूजा करून घ्यायची, देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा, त्यानंतरच आपण जे काही सात्विक अन्न केलेलं आहे तर ते अन्न घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवायचे आहे, त्यानंतर हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला न बोलता हे जेवण जे आहे तर ते करायचं आहे. पूर्ण जेवण करून झाल्यानंतरच आपल्याला उठायचं आहे. एका जागी बसून आपल्याला हे जेवण आहे तर ते करायचं आहे. सात्विक अन्न ग्रहण करायचं, त्यामध्ये कांदा लसणाचा वापर नसावा. ज्यांचा वैभव लक्ष्मीचा उपवास आहे किंवा ज्यांचा श्रावणी शुक्रवार शुक्रवारचा जो उपवास आहे तर अशाने उपवास संध्याकाळी न सोडता तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. म्हणजे गोपालकालेच्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता किंवा तुमच्याकडे जर रात्री उपवास सोडायचा तर जन्माष्टमीचा स जर पद्धत असेल तर संध्याकाळी तुम्ही उपवास सोडला बारानंतर तरीसुद्धा चालेल, परंतु संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल किंवा सुतक असेल तर अशामध्ये तुम्हाला पूजा करायची नाही, मात्र उपवास मात्र तुम्हाला अवश्य करायचा आहे. मनोमन तुम्ही भगवान श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः किंवा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. परंतु पूजा आपल्याला करता येणार नाही, फक्त उपवास करायचा आहे. कारण की आपण जेव्हा हे जन्माष्टमीचा उपवास करतो तर तेव्हा आपल्याला संपूर्ण एकादशीच्या उपवासाचं फळ हे मिळत असतं. एक हजार एकादशी केल्याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतं. त्यासाठी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जन्माष्टमीचे व्रत हे अत्यंत प्रभावी मानलं जातं, कारण की या तिथीचे व्रत केल्याने मनुष्य अनेक जन्मातील पापांपासून मुक्त होतो. म्हणून श्रावण कृष्ण पक्षातील रोहिणी नक्षत्रयुक्त अष्टमीला व्रत करून भगवान श्रीकृष्णांची पूजा आणि उपासना करावी. यामुळे आनंद आणि मोक्ष देखील प्राप्त होतो. या दिवशी श्रीकृष्णांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या देवघरातील जो छोटासा कृष्ण आहे तर त्याच मूर्तीची पूजा आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करायची आहे. त्यामुळे त्या मूर्तीचीच पूजा आपण अगदी लहान मुलांप्रमाणे बाळकृष्णांचा जन्मोत्सव हा साजरा करायचा आहे. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य हे प्राप्त होत असतं. गोकुळाष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे. तुम्ही नैवेद्यामध्ये जे काही पदार्थ बनवणार आहात तर त्या पदार्थामध्ये चुकूनही कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही. कांदा लसूण विरहित आपल्याला जे जेवण आहे तर ते नैवेद्य म्हणून बनवायचं आहे आणि त्याचा नैवेद्यच आपल्याला दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्य काही जरी बनवला तरी देखील त्यावरती तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे आणि सुंटवडा हा आपल्याला आवर्जून बनवायचा आहे. सुंटवडा, दहीकाला म्हणजे दही भात, याशिवाय आपण लोणी देखील आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स, फळे किंवा इतर काही पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता, मात्र त्यावरती तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं. तुळस या दिवशी आपल्याला चुकूनही तोडायची नाही. आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीची पाने जे आहेत तर ती तोडून ठेवायची आहेत. या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. पंधरा तारखेला शुक्रवारी दिवसभर उपवास करायचा. उपवासामध्ये तुम्ही दूध, फळे, सुकामेवा, ड्रायफ्रूट्स, राजगिरा लाडू, खजूर असे पदार्थ खाऊ शकता. त्याचबरोबर साबुदाणा खिचडी खाल्ली तरी पण चालेल. काही जण फक्त दूध आणि फळांवरती हा जो उपवास आहे तर तो करू शकता. अगदी ज्या पद्धतीने करता नेहमी त्या पद्धतीनेच तुम्ही हा उपवास जो आहे तर तो करू शकता. तुमच्याकडे जर फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करत असतील तर तसा तुम्ही खाऊ शकता आणि तुमच्याकडे फक्त दूध आणि फळे खाऊन जर उपवास करत असतील तर तसा तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही हा जो उपवास आहे तर तो स करायचा आहे.
तर व्रत पाळणाऱ्यांनी स सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि सर्व इंद्रियांवर नियंत्रण ठेवावे. त्याचबरोबर आपण या दिवशी आपलं आचरणसुद्धा चांगलं असावे. या दिवशी सर्वांशी चांगले बोलावे, चांगले वागावे, कोणाशी वादविवाद करू नये, खोटे बोलू नये. जन्माष्टमीचं व्रत ठेवल्याने आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होत असतात. तर यासाठी आपल्याला या काही नियमांचं पालन देखील अवश्य करायचं आहे. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे किंवा तुम्ही लाल रंगाचे देखील वस्त्र परिधान करू शकता, परंतु काळा रंग अशा सणासुदीला आपण घालणं हे योग्य ठरत नाही. त्यासाठी तुम्हाला काळा रंग हा अजिबात वापरायचा नाही. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी देखील गोकुळाष्टमीचा उपवास करावा, यामुळे त्यांना संतान प्राप्ती होते. तसेच हे व्रत पाळल्याने सर्व कार्यामध्ये विजय प्राप्त होतो. ही उपासना करत असताना मन, शरीर आणि विचार शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. रोग, दुःख आणि गरिबी संपते. श्रीकृष्ण सुख आणि समृद्धी देतात. तर या दिवशी सकाळी लवकर पहाटे उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना गंगाजल किंवा त्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकून त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. रोजची घरातील देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना आपल्याला या दिवशी शिवपूजन देखील करायचं आहे, कारण की श्रावण आहे. शिवपिंडीवरती अभिषेक करू शकता. बाळकृष्णाची देखील आपल्याला साजरं संगीत या दिवशी पूजा करायची आहे. संध्याकाळी पण बारा नंतर श्रीकृष्णांच्या पूजेचा जो मुहूर्त आहे त्या काळामध्ये देखील आपल्याला विशेष अशी पूजा बाळकृष्णांची आवर्जून करायची आहे. त्यांना आवडते नैवेद्य हे आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यांना छप्पन्न भोग देखील चढवले जातात. आपल्याकडे जे काही असेल तर ते त्यांना मनापासून अर्पण करायचे आहे. तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही थोडंसं लोणी ठेवलं किंवा मनापासून एखादा पदार्थ ठेवला तरी देखील भगवान श्रीकृष्ण हे तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. शेवटी आपल्या मनातील भाव महत्त्वाचा आहे. देव हा भक्तीचा भुकेला असतो. त्यासाठी तुम्ही जे काही मनापासून सेवा कराल तर ती भगवान श्रीकृष्णांना नक्कीच पोहोचते. या दिवशी जास्तीत जास्त श्रीकृष्णांच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात घालून पाळणा हा अवश्य म्हणायचा आहे. घरातील सर्वांनी मिळून ही पूजा आहे तर ती करायची आहे. नवरा बायकोने एकत्रित पूजा केल्याने त्यांच्यातील जो गैरसमज असतील, वाद वादविवाद असतील तर ते अडथळे जे दूर होतात आणि त्यामधील प्रेम वाढतं. घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे तर त्या जोडप्याने जर एकत्रित पूजा केली तर त्यांना संतान प्राप्ती देखील होते. असे हे प्रभावी व्रत उपवास आपल्याला आवर्जून करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. माझ्याकडून तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप शुभेच्छा.